नमस्कार, कोणतं गाव आहे तुमचं?
नमस्कार. हातनूर, कन्नड तालुका.
हातनूर, कन्नड तालुका. आणि काय घेऊन आले होते हो?
फुलगोबी.
फ्लावर,
हा.
फुलगोबी आणली होती का?
हो, हे माल.
आणि दरवर्षी लावता का तुम्ही फुलगोबी?
हो.
अच्छा, व्हरायटी कोणती होई?
ही धवल.
धवल, ईस्ट वेस्टची.
हो. हा.
अच्छा, आणि आज काय रेट दिला आहे हो?
फ्लॅश दोन क्वालिटी आहे.
अच्छा, धवल आणि व्हाईट फ्लॅश.
हा.
आणि काय किलो दिली आज?
हा 40 रुपये.
40 रुपये किलो. मंडळी नमस्कार, आपण दररोजच्याप्रमाणे आजही छत्रपती संभाजीनगर जाधववाडी येथील बाजारभाव जाणून घेणार आहोत. आज 22 नोव्हेंबर 2025 आणि वेळ आहे ठीक 12 वाजता. तर बघूयात आपण आजचे बाजारभाव. शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज जे पत्ताकोबी जे आहे, हिचा पत्ताकोबीचा काय रेट चालू आहे हो?
आज 20 रुपये चालू आहे.
20 रुपये. सुपर क्वालिटी माल 20 रुपये.
एक नंबर क्वालिटी.
त्यानंतर आपली ही फ्लावर,
फ्लावर 40 रुपये.
फ्लावर 40 रुपये किलो. अच्छा, त्यानंतर जे आपल्याकडे पांढरी काकडी जी आहे ती हो
पांढरी काकडी 15 ते 20 रुपये.
15 ते 20 रुपये. अच्छा, त्याच्यानंतर ही शिमला मिरची हो
शिमला मिरची 70 रुपये किलो.
70 रुपये किलो. त्यानंतर आपल्याकडे बलराम मिरची आली, बलराम मिरचीचा काय रेट चालू आहे आज?
मिरची 50 ते 45.
45 पासून 50 रुपयापर्यंत. सुपर क्वालिटी माल असेल तर 50 रुपये.
50 रुपये, एक नंबर क्वालिटी.
अच्छा, त्याच्यानंतर ही बेलगम पोपटीची मिरची आहे आपल्याकडे शिमलामध्येच 70 रुपये. अच्छा, त्याच्यानंतर आणखी कांद्याचा काय रेट चालू आहे हो शेटात? कांदे 16 रुपये. आज थोडासा रेट कमी झाला आहे का? अच्छा, आणि G4 मिरची काय चालू आहे आज?
35 40.
35 ते 40 रुपये. अच्छा, आणि जे कारले जे आहे कारल्याचा हो
45 पासून 50.
45 रुपयापासून 50 रुपये. त्यानंतर जी G4 जी मिरची आहे हिचा काय रेट चालू आहे हो शेट?
याचे 25 ते 30 रुपये.
25 रुपयापासून 30 रुपयापर्यंत. आज रेट थोडासा कमी झाला आहे.
कमी झाला. दोन दोन दिवसांना रेट कमी.
अच्छा, हां हां.
आज भाव 30 रुपये राहीना.
अच्छा, आज भाव 30 रुपयापर्यंत राहील. चालतंय, धन्यवाद शेठ. भाऊ नमस्कार, कोणतं गाव आहे तुमचं?
नमस्कार नमस्कार. कवठा.
कवठा. आणि काय घेऊन आले होते?
भेंडी.
भेंडी.
हा.
आज काय रेट गेली आहे भेंडी?
65-70.
65 ते 70 रुपये किलो.
हा.
अच्छा, आणि भेंडी किती वर्षापासून लावता हो तुम्ही?
भेंडी 3-4 वर्षापासून लावतो.
3-4 वर्षापासून लावता का? आणि चांगला रेट आहे यावेळेस.
हो.
अच्छा, भरपूर दिवसापासून टिकून आहे रेट.
हो.
चालतं, धन्यवाद. हा.
ठीक आहे.